फोटोग्राफरवर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ धुळे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने. धुळे जिल्हा फोटोग्राफर असोसिएशनच्या वतीने धुळे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार घोषणाबाजी करीत निषेध आंदोलन करण्यात आले. सुट्रेपाडा येथील फोटोग्राफर पंकज पाटील यांच्यावर झालेल्या मारहाणीच्या निषेधार्थ हे आंदोलन करण्यात आले. यावेळी असोसिएशनचे अनेक पदाधिकारी आणि सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यांनी संबंधित आरोपींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली. धुळे जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनात हल्लेखोरांवर अधिक कठोर कायदेशीर कारवाई करून भारतीय दंड संहितेच्या कठोर कलमांचा समावेश करण्याची मागणी करण्यात आली आहे. फोटोग्राफर सुरक्षा आणि त्यांच्या हक्काचे संरक्षण करण्यासाठी ठोस उपाययोजना करण्यात याव्यात, अशीही मागणी करण्यात आली आहे. जिल्हाधिकारी जितेंद्र पापडकर यांनी निवेदन स्वीकारून योग्य कारवाईचे आश्वासन दिले.
फोटोग्राफर असोसिएशनच्या वतीने आम्ही आमच्या फोटोग्राफर बांधवावर झालेल्या हल्ल्याचा जाहीर निषेध करतो आणि आरोपींना कठोरात कठोर कलम लावून त्यांच्यावर कारवाई व्हावी ही नम्र विनंती.
पंकज पाटलांना फोटोग्राफर अत्याचाराचा निषेध, फोटोग्राफरवर झालेला हल्ल्याचा निषेध. हमार युनियन जिंदाबाद, हमार युनियन जिंदाबाद.